मुलं म्हणजे आई वडिलांसाठी सर्वस्व असतात. आपल्या मुलांसाठी काय करू आणि काय नको यासाठी त्यांचा आटापिटा सुरू असतो. मात्र बहामासच्या समुद्रात जे काही घडलं ते पाहून तुमच्याही काळजाचा थरकाप उडेल. इथं आपल्या लेकीसाठी एका पित्यानं थेट समुद्रातच उडी घेतली आणि मग काही काळ रंगला तो जीवन मृत्यूचा थरार. त्याचं झालं असं, डिझनी ड्रीम नावाचं जहाज बहामासहून दक्षिण फ्लोरिडाला निघालं होतं. या जहाजात खूप सारे प्रवासी होते. लहान मुलं जहाजात खेळत होती. क्रूझवर खेळता खेळता एक 5 वर्षांची चिमुकली थेट समुद्रात पडली. बाबाचं आपल्या लेकीकडे लक्ष होतं. त्यानं कोणताही विचार न करता लेकीसाठी समुद्रात उडी मारली. त्यानंतर जहाजाच्या कॅप्टननंही तत्काळ जहाज फिरवलं. लगेचच जहाजातील रेस्क्यू टीम बाप लेकीला वाचवण्यासाठी रवाना झाली. पुढे काय होणार या धास्तीनं सगळ्यांच्याच काळजाचा ठोका चुकला. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. अवघ्या काही मिनिटात ही रेस्क्यू टीम बाप लेकीजवळ पोहोचली आणि त्यांना सुखरूपपणे बोटीत घेतलं. हा सगळा थरार जहाजातल्या प्रवाशांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय. या घटनेतून समुद्रात पडलेल्या चिमुकलीचा बाप आता सर्वांसाठीच सुपर हिरो ठरलाय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.